आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी कायम लक्षात ठेवा हे आरोग्य टीप्स. नंबर एक, निरोगी त्वचा, निरोगी केस आणि चांगले रक्ताभिसरण यासाठी जांभुळाचे सेवन केले पाहिजे, ते खूप चांगले आहे. नंबर दोन, कमी वजन असलेल्या लोकांनी हरभरासोबत खजूर खाल्ल्यास त्यांचे वजन लवकर वाढते. नंबर तीन, जेवणानंतर पाणी पिल्याने अनेक आजार होतात, म्हणूनच जेवणानंतर एक तासानेच पाणी प्यावे. नंबर चार, जळलेल्या भागावर लगेच पांढरा कोलगेट लावल्यास खूप आराम मिळेल. नंबर पाच, जास्त मीठ खाल्ल्याने केस गळणे, किडनीला सूज येणे आणि जास्त तहान लागते. नंबर सहा, नाश्त्यात हरभरा आणि गुळाचे सेवन केल्याने काही दिवसातच कमजोर शरीर मजबूत होऊ लागते आणि वजनही झपाट्याने वाढते. नंबर सात, आल्याचा तुकडा मधात बुडवून चघळल्याने खोकला आणि सर्दीपासून आराम मिळतो. नंबर आठ, केळीची साले दातांवर दोन मिनिटे घासून नंतर स्वच्छ धुवा. यामध्ये असलेल्या सायट्रिक ॲसिडमुळे पिवळे दात तर उजळतातच, पण पायरियाची समस्याही दूर होते. नंबर नऊ, मनुके भिजवून खा आणि त्यावर कोमट दूध प्या. याने शुक्राणूची मात्रा तर वाढतेच, शिवाय कमजोरीही दूर होते. नंबर दहा, चेहऱ्यावर स्टीम घेतल्याने चेहऱ्यावरील स्पोर्स उघडतात आणि चेहऱ्यावरील घाण निघून जाते. जेव्हाही पिंपलची समस्या असेल तेव्हा चार ते पाच दिवस वाफ घ्या. याने पिंपलची समस्या दूर होईल आणि चेहरा चमकू लागेल. नंबर अकरा, जर तुम्ही रोज सकाळी उठून रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाण्यात चिमूटभर मीठ टाकून प्याले तर तुमच्या शरीरातील बहुतेक रोग उद्भवण्याआधीच दूर होतील. नंबर बारा, मॅग्नेशियम हाडांसाठी कॅल्शियम इतकेच महत्त्वाचे आहे आणि हे दोन्ही घटक काजूमध्ये आढळतात, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. नंबर तेरा, रात्री झोपण्यापूर्वी दुधात वेलची टाकून प्या. हे डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. नंबर चौदा, रोज एक ग्लास शुद्ध गाईचे दूध रिकाम्या पोटी प्यायल्यास शरीर मजबूत होते. नंबर पंधरा, गोलगप्पा खाणे किंवा त्याचे पाणी प्यायल्याने उलट्या, जुलाब, कावीळ आणि आतड्याची आग या समस्येपासून आराम मिळतो. नंबर सोळा, तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की गूळ आणि कांदा एकत्र सेवन केल्याने उंची वाढते. नंबर सतरा, मॅगीचे सतत सेवन केल्यास प्रजनन क्षमता हळूहळू कमी होऊ लागते. हे मॅगीमध्ये आढळणाऱ्या लेड नावाच्या पदार्थामुळे होते. नंबर अठरा, ज्या महिला ओल्या केसांना कंघी करतात त्यांच्या केसांची मुळे कमजोर होतात आणि केस गळायला लागतात, त्यामुळे त्यांनी ओले केस कधीही कंघी करू नयेत. नंबर एकोणीस, जर तुम्हाला डिप्रेशनची समस्या असेल तर नाकाला तेलाने मसाज करत राहा, त्याने डिप्रेशन कमी होईल. नंबर वीस, काही दिवस आंघोळीपूर्वी रोज कांद्याची पेस्ट डोक्यावर लावा, याने केस पांढरेचे काळे होऊ लागतील. नंबर एकवीस, कडुलिंबाच्या पानाचा रस काढून गुलाब पाण्यात मिसळून रोज रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील पिंपल्स आणि डाग दोन्हीही निघून जातात. नंबर बावीस, केळी आणि दुधाचे नियमित सेवन केल्याने शरीरातील कमजोरी दूर होते आणि हाडे मजबूत होतात. नंबर तेवीस, भाजीमध्ये मीठ जास्त असल्यास कच्चा बटाटा सोलून त्यात टाका, ते अतिरिक्त मीठ शोषून घेते. नंबर चोवीस, शरीरात अशक्तपणा असल्यास एक ग्लास डाळिंबाचा रस नियमितपणे प्यायल्याने अशक्तपणा आणि रक्ताची कमतरता दूर होते.
नंबर पंचवीस, भाज्यांमध्ये कढीपत्ता जरूर वापरा, यामुळे प्रत्येकाचे आरोग्य सुधारेल. नंबर सव्वीस, आठवड्यातून एकदा आपल्या शरीराला पंधरा ते वीस मिनिटे मसाज करणे आवश्यक आहे. नंबर सत्तावीस, तुमच्या आहारात अधिक फळे आणि हिरव्या भाज्यांचा समावेश करा. नंबर अठ्ठावीस, मूळव्याधापासून सुटका मिळवण्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी दोन मनुके खा. नंबर एकोणतीस, कफची समस्या असल्यास खजूर गरम पाण्यासोबत घेतल्याने कफ दूर होण्यास मदत होते. नंबर तीस, जर तुम्हाला वारंवार तोंडात फोडांची तक्रार असेल तर जेवणानंतर दररोज गूळ खायला विसरू नका. असे केल्याने फोड येण्यापासून बचाव होईल. नंबर एकतीस, रात्रीच्या जेवणानंतर निश्चितपणे शंभर पावले चाला. नंबर बत्तीस, तुमच्या जेवणामध्ये योग्य प्रमाणात फायबर ठेवा. नंबर तेहतीस, रोज नियमित व्यायाम करा. नियमित व्यायामाने शरीराची क्षमता वाढते आणि शरीर अनेक रोगांपासून मुक्त राहते. नंबर चौतीस, मैद्यापासून बनलेल्या गोष्टीचा वापर कमीत कमी करा, कारण त्यामुळे शरीराला हानी होते. नंबर पस्तीस, उष्णतेमुळे ताप आला असेल तर भोपळा बारीक करून दोन्ही पायांवर चोळल्याने ताप उतरतो. नंबर छत्तीस, बाहेरील खाण्याऐवजी घरी बनवून खा, शरीराला कोणतीही इजा होणार नाही. नंबर सदतीस, रोज रात्री झोपण्यापूर्वी दात घासून झोपल्याने तुमचे दात नेहमी मजबूत राहतील. नंबर अडतीस, किडनी स्टोनपासून दूर राहण्यासाठी टरबूजाचे नियमित सेवन करा. नंबर एकोणचाळीस, श्वास घेण्यास त्रास होत असल्यास दहीच्या कढीमध्ये थोडेसे देशी तूप मिसळून खाल्ल्यास खूप आराम मिळतो. नंबर चाळीस, जर तुम्हाला तीव्र डोकेदुखीचा त्रास होत असेल तर सफरचंद सोलून कापून त्यात थोडे मीठ टाकून सकाळी रिकाम्या पोटी खा. असे सतत केल्याने काही दिवसातच डोकेदुखीपासून आराम मिळेल. नंबर एकेचाळीस, गॅसच्या समस्येपासून त्वरित आराम मिळवण्यासाठी लसणाच्या दोन पाकळ्या ठेचून दोन चमचे दूध आणि तूप घालून चावून खाल्ल्यास लगेच आराम मिळेल. नंबर बेचाळीस, जर तुम्ही नियमितपणे हिरवी मिरची जेवणासोबत खात असाल तर तुमच्या त्वचेची चमक सुधारेल आणि तुमच्या चेहऱ्यावरील डागही दूर होऊ लागतील. नंबर त्रेचाळीस, जर तुमच्या पायांची दुर्गंधी येत असेल आणि तुम्हाला पायावरील बॅक्टेरिया दूर करायचे असतील तर पाण्यात लिंबू आणि बेकिंग सोडा मिसळा आणि त्या पाण्यात तुमचे पाय काही वेळ ठेवा. नंबर चौवेचाळीस, भांडी साफ केल्यानंतर हात खरबडीत होत असतील तर दुधात लिंबाचा रस मिसळून हाताला मसाज करा, यामुळे हात सुंदर होतील. नंबर पंचेचाळीस, जर तुमची नखे खूप कमजोर असतील आणि सहज तुटत असतील तर खोबरेल तेलाने मसाज करा. नंबर शेहेचाळीस, ज्या महिला वयाच्या आधी म्हाताऱ्या दिसू लागतात त्यांनी डाळिंबाचा रस दह्यात मिसळून प्यावा, यामुळे त्या तरुण दिसतील. नंबर सत्तेचाळीस, गरम पाण्यात कोरफडीचे जेल टाकून आठवड्यातून दोनदा चेहऱ्यावर त्याची वाफ घेतल्याने त्वचा निरोगी होते आणि चेहऱ्यावरील डाग दूर होतात.
नंबर अठ्ठेचाळीस, रात्री एक ग्लास दुधात एक चमचा मध मिसळून प्यायल्याने वजन वाढते. महिलांनी रोज मध मिसळून दूध सेवन केल्यास त्यांचे वजन लवकर वाढू शकते. नंबर एकोणपन्नास, उठल्यानंतर लगेच एक ग्लास पाणी प्यायल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, रक्ताभिसरण सुधारते आणि तुमची त्वचाही चमकदार होते. नंबर पन्नास, शरीराला आतून मजबूत करण्यासाठी अंकुरलेले हरभरे हे अमृत मानले जाते. दररोज मूठभर अंकुरलेले हरभरे खाल्ल्याने शरीर मजबूत होते. तर मित्रांनो, हे आरोग्य टिप्स कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.